तुम्ही रदबदली करावी आणि जसं आढाराव इकडे गेले तसा विजयी शुतारे भाजपमध्ये जातील तिथे आणि कमळाच्या चिन्हावर लढायला माझी काही हरकत नाही हा संदेश मी त्यांच्यापर्यंत पोहोचव नाही आता पोहोचवलंय मी का का काल त्यांना दिलाय अजूनपर्यंत त्यांची परत काय बोलली बिल्ली काय झालेली नाहीत माझी काल शिवेंद्रराजेंशी बोलणं झालंय सॉरी शंभूराजेंशी बोलणं झालंय आणि त्याच्यानंतर ते आता बोलून मला कळवतील काय असेल नहीं, नहीं, माजा माजा सुप्रेसु आता शंभर टक्के परत तेच सांगताय बापू खर तर सातत्याने प्रश्न होतोय की तुमचा विरोध नेमकं कोण आला अजित पवारांना की शरद पवार माझा विरोध माझा वैयक्तिक नाही मी परत एकदा सांगतो या लोकसभा मतदारसंघामध्ये पवार वर्सेस अँटी पवार हे समीकरण आहे आता काय झालंय हा पवार सुप्रिया सुळे सुनेत्र अजित पवार सगळे आले पवारांच्या विरुद्ध अँटी पवार गट मतदार आहे गटने मतदार आहे त्या मतदारांना जर आता पॉवर वर्सेस पॉवर जर झाली ताटीतलं वाट्यात आणि वाटीतलं ताट्यात असं जर झालं तर लोकांना त्याचा राग आहे आणि म्हणून थड पर्याय असावा हे लोकांची भूमिका होती ती कर्मधर्मसंयोगाने बारामतीतील एका मोठ्या नेत्याने मला बारामतीच्या भूमीवरच सांगितली थर्ड पर्याय पाहिजे लोकांना असं कसं चालेल आणि म्हणून मी ठरवलं नंतर मी फिरलो सगळीकडे सगळ्या नेत्यांशी कार्यकर्त्यांशी आणि मग या निर्णयापरत आलो की ही निवडणूक लोकशाहींच्या मूल लोकशाहींची जी काही मूल्यं आहेत ती मूल्य जपण्यासाठी मतदारांना आपल्या मनाप्रमाणे मतदान करण्यासाठी